की जो जो गद्दारी करेल त्याचा हिशोब ही जनता ठेवत असते. नवनीत राणाचा पराभव हा अमरावती जिल्ह्याचा पराभव नाही, अमरावती जिल्ह्याच्या विकासाचा पराभव झालेला आहे आणि देशामध्ये एक चांगली महिला खासदार थांबलेली आहे. संपूर्ण देशामध्ये आज पहा, पार्लमेंटमध्ये कुठेही तुम्हाला अमरावतीचं नाव निघत नाही, पण नवनीत राणा खासदार असताना अधिवेशनाच्या काळामध्ये पार्लमेंटमध्ये अमरावतीचा एक एक प्रश्न, अमरावतीचा आवाज बनून नवनीत राणा काम करत होती. आताचा जो खासदार आहे कुठं आहे, काय आहे, त्याचा अता पता नाही आहे. अरे आताच्या खासदाराच्या घराचा पता जरी माहित आहे का तुम्हाला? आताच्या खासदारांना अमरावतीचा एक प्रश्न निकाली काढला असेल तुम्हाला माहित आहे काय? मग ही जे चूक ज्या लोकांनी करून घेतली, ते अचलपूरचे आमदार असो माजी, तिवसाचे आमदार असो माजी, की मेलघाटचे आमदार असो माजी, या सगळ्यांना धडा शिकवण्याचं काम तुम्ही केलं आणि या ठिकाणी भाजपचे सगळे आमदार निवडून आणले, त्याबद्दल आभार व्यक्त करतो.
जिल्ह्यात एकीकडे अस्मानी संकट असताना रवी राणा पालकमंत्री महोदय आणि त्यांची सर्व टीम हे दहीहंडीच्या कार्यक्रमात गुंतलेले होते. उत्सव आहे, सण आहे, श्रद्धा आहे, ही जोपासली पाहिजेच. परंतु जे काही जिल्ह्यात आज पावसानं थैमान घातलं आणि त्या कार्यक्रमात थैमान घालत असताना त्याकडे दुर्लक्ष करत करत माझ्यावर टीका करण्यासाठी त्यांनी प्राधान्य दिलं. मी हे म्हणेल की त्यांच्या पत्नीचा पराभवाच्या गर्गेतून, नैराश्येतून ते अजूनही निघाले नाहीत. सातत्यानं पराभवाची खंत ते बोलून दाखवतात. गेल्या 5 वर्षात त्यांनी काय केलं, मला 1.5 वर्षात 1 वर्षात विचारतात, तर गेल्या 5 वर्षात त्यांनी काय केलं हे जनतेसमोर आहे, त्याचा लेखाजोखा आहे. म्हणून त्यांनी असल्या बालिश टीका माझ्यावर करू नये. रवी राणा पालकमंत्री महोदयांच्या समोर किंवा अन्य ठिकाणी स्वतःच्या पक्षाची रीव ओढण्यापेक्षा पत्नीच्या पक्षाची म्हणजे भाजपचीच रीव ओढताना जास्त दिसतात. म्हणून त्यांना ठरवावं लागेल की आपण आपली दिशा कोणती, आपला पक्ष कोणता, आपला पक्ष वाढवायचा आहे की आपल्या पत्नीचा पक्ष वाढवायचा आहे, हे एकदाच त्यांनी सुद्धा क्लिअर केलं पाहिजे आणि भाजपनं सुद्धा त्यांना तशी तंबी दिली पाहिजे. हिंडीच्या वेळेसच मी त्यांनी टीका केली त्यावेळेसच मी तिवसा तालुक्यात जे अस्मानी संकट आलं त्यावेळेस मी शेतकऱ्याच्या बांधावर लोकांच्या समेत लोकांच्या दुःखात सहभागी होतो. फिनले मिलचं गेल्या 12-13 दिवसापासून आंदोलन चालू आहे. त्या आंदोलनात मी परवाच्या दिवशी सहभागी होऊन संबंधित अधिकाऱ्यांसोबत बोलून संबंधित आंदोलकांना न्याय मिळवून दिला. रवी राणा जे काही माझ्यावर टीका करतात आणि ही म्हणतात की ते कुठं आहेत, काय आहेत, मी त्यांना दररोजचा माझा जो काही प्रोग्राम आहे, कार्यक्रम पत्रिका आहे, ते कार्यक्रम पत्रिका त्यांना पोचण्याची तजवीज करेल, एवढं मात्र या निमित्ताने मी सांगतो. म्हणून हे असले हिरो हिरोईन नाचून लोकांचे प्रश्न सुटणार नाही. लोकांचे प्रश्न त्यावेळेस सुटतील की ज्यावेळेस त्यांच्यासाठी काम केलं त्यावेळेस. म्हणून राणानं माझ्यावर टीका करण्याचं धाडस करू नये.